Pooja Khedkar राज्यासह देशभरात चर्चेत आलेली माजी ट्रेनिंग I A S अधिकारी. तर याच पूजा खेडकर संदर्भात एक मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. पूजा खेडकरने स्वतःच्या आणि आई वडिलांच्या नावात बदल करून केंद्रीय लोकसेवा आयोगाची फसवणूक केल्याचं समोर आलं होतं आणि त्यानंतर पूजा खेडकर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर दिल्ली पोलिसांनी तिला आज म्हणजेच दोन मे रोजी चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश बजावले होते आणि आज अखेर पूजा खेडकर पोलिसांसमोर हजर झाली. सध्या दिल्ली क्राईम ब्रँच तिची चौकशी करते. मात्र चौकशीला सामोरं जाण्यापूर्वी पूजाने माध्यमांशी संवाद साधताना आपण निर्दोष असल्याचा दावा केलाय. मात्र असं असलं तरीही या संपूर्ण प्रकरणाचा सुरुवातीपासून पाठपुरावा करणारे सामाजिक कार्यकर्ते Vijay Kumbhar यांनी मात्र पूजा खेडकर दोषी असल्याचा पुनरुच्चार केलाय.
पहिली गोष्ट म्हणजे पूजा खेडकर ही काही स्वतःच्या मनाने तिथं प- पोलीस चौकीला किंवा चौकशीसाठी चौकशीसाठी आली अशातला भाग नाही. दुसरी गोष्ट, कुठलाही आरोपी जोपर्यंत कोर्टात शिक्षा होत नाही तोपर्यंत आपण गुन्हा केलाय असं कबूल होत नाही आणि माध्यमांसमोर ती काही आपण केलेले गुन्हे कबूल करेल अशी सुतराम शक्यता नाही. त्याबद्दल तिचं जे काही म्हणणं असेल ते असेल, परंतु युपीएससी सारख्या संस्थेने या मॅडमना सेवेतून बडतर्फ केलं, जास्तीत जास्त अटेम्प्ट केले, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. एवढीच गोष्ट याच्यामध्ये पुरेशी आहे. याच्यामध्ये आणखी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, जर पूजा खेडकरवर केलेले आरोप खोटे निघाले किंवा त्याला जर खडलं खरं मानलं गेलं किंवा ते आरोप नाहीत असं जर मानलं गेलं तर देशामध्ये हाहाकार माजेल. कुणीही काही सर्टिफिकेट गोळा करेल, काही अर्थ लावेल आणि मग ओबीसीचं आणि इतर जे आरक्षण आहे त्याच्यावर अतिक्रमण करत राहील. त्यामुळे आता ठीक आहे, आता तिने तेच म्हणायचं आहे ते तिने म्हटलेलं आहे, परंतु यापुढे ती सुटेल असं मला वाटत नाही, कारण केलेले गुन्हे हे अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत. म्हणजे वडिलांचं उत्पन्न लपवणं, फॅमिलीचं उत्पन्न लपवणं, खोटं आधार कार्ड देणं, खोटं सर्टिफिकेट देणं, खोटं जातीचे दाखले मिळवणं, खोटं वैद्यकीय प्रमाणपत्र मिळवणं, या सगळ्या गोष्टी या तिच्या विरोधात आहेत. परंतु तिने ते आता कबूल करणं अपेक्षित पण नाही, परंतु योग्य वेळेत त्याचा न्याय होईल. स्टेटस गेली अनेक महिने म्हणजे जवळपास नऊ महिने झालं, त्याच्याही आधी हायकोर्टातून आणि आता सुप्रीम कोर्टातून वारंवार तिच्या अटकेला प्रोटेक्शन मिळतंय. आताही तिच्या अटकेला एकवीस मे पर्यंत प्रोटेक्शन आहे आणि आज तिला हजर राहायला सांगितलंय. आज आणि ज्या ज्या वेळेला पोलीस बोलवतील त्या त्या वेळेला तिने हजर राहायचंय. पोलिसांनी तिची कस्टोडियल इंटरोगेशन म्हणजे कस्टडीत घेऊन चौकशीची मागणी केलेली आहे, जी अत्यंत योग्य आहे. कारण याच्यामध्ये पूजा खेडकर ही एकटी नाही तर तिला मदत करणारी यंत्रणेतला अनेक जण तिला खोटे दाखले देणारे, खोटे दाखले मिळवून देणारे, तिला सेवेमध्ये योग्य ठिकाणी लवकर हे मिळावं, जागा मिळावी यासाठी प्रयत्न करणार आहे. शिवाय तिने ज्या गाड्या वापरल्या, जे काही इथल्या कलेक्टरवर आरोप केले, या सगळ्या गोष्टी त्याच्यातल्या विरोधात जातात. परंतु सध्या मात्र तिने तेच म्हणणं अपेक्षित होतं, त्याप्रमाणे ती बोललेली आहे. योग्य वेळेला याचा न्याय व्हायचा तो होईलच. कशीच समोर हे यायला पाहिजे की तिने नावं कशी बदलली. आज तिने जे म्हटलेलं आहे की नावं काय कुणीही बदललं, आईचं नाव समोर लावून हा कायदा आला त्याच्यामुळे गोष्ट वेगळी आहे, परंतु नावामध्ये हेरफार करून डीचं डी दिलीपचं स्पेलिंग कधी डी डबल ई कधी D I L double E असं करणं हा क्राईम आहे तो युपीएससीने मान्य करून त्यांना सेवेतून बडतर्फ केलेला आहे. हे जे तिने दाखले घेतले वैद्यकीयचे ते तीन तीन ठिकाणी घेतले, तिन्ही ठिकाणी वेगळी कारण उप म्हणजे पुरावा दाखवण्यात आला, चुकीची सर्टिफिकेट घेतली. आणि आता तर असं सिद्ध होतं की जिथूनही सर्टिफिकेट मिळाली होती त्या अहमदनगर रुग्णालयामध्येही त्यांनी कबूल केलं की आमचा पासवर्ड असा ओपन होता आणि तो कुणी तरी वापरला असेल. परंतु अजूनही ज्या वेगानं चौकशी व्हायला पाहिजे होती, ज्या पद्धतीने राज्य शासनाने याच्यात दखल घ्यायला पाहिजे होती ती घेतलेली नाही असं मात्र दुर्दैवाने म्हणावं लागेल.
पूजा खेडकर केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत ओबीसी आणि अपंगत्वाच्या कोट्याचा गैरवापर केल्याचा, कागदपत्रांमध्ये फेरफार केल्याचा आरोप आहे. यापूर्वी दिल्ली उच्च न्यायालयाने तिचा जामीन अर्ज फेटाळला होता. त्यानंतर न्यायालयानेच मोठा कट असल्याचं निदर्शनास आणून दिल्यानंतर केंद्रीय लोकसेवा आयोगाने पूजा खेडकरची उमेदवारी रद्द केली होती. त्यानंतर पूजा खेडकरला दोन मे रोजी पोलिसांसमोर हजर राहण्याची नोटीस बजावण्यात आली होती. त्यानुसार पूजा पोलिसांसमोर हजर झाली. दिल्ली क्राईम ब्रँचचे अधिकारी तिची चौकशी करत आहेत. चौकशीनंतर तिला अटक होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.